आता आमदारांनी आम्हाला फसवलं तालुक्याला की मग गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला, पण त्यांनी काय केलं एक वर्षात? परंतु सरकार बदलल्यानंतर हे परत विमानतळ इथंच, कारण का आमदार शिवतारे झाला ना परत, त्याला ते हितच करायचं होतं. तो काय म्हणे, आता माझ्या डोक्यात तुरा खवायचा आहे हा, म्हणजे ह्याच्या डोक्यात तुरा आणि आमची जमीन जाणार.
कायदेशीर आहे, कुणाला कळवलंय आणि काय केलंय, सगळं बेकायदेशीर चाललंय आतापर्यंत, हाणामारी चालली, असं कुठं असतं का? हा, माणसं म्हणतात आमच्या अंगावरून गाडी घाला, आम्हाला गोळ्या घाला, सगळ्याची तयारी आहे त्यांची.
त्यांनी हा गाठ घातलाय ना की बाबा प्रशासन पाठवतात की दडपशाही करा, मतं मागायला लागण्यासारखी जी शेतकऱ्यांच्या दारात येतात तसंच की त्यांचं काळं तोंड दाखवायलाच आंदोलनात तिथं यावं.
मला एवढंच सरकारला सांगायचंय, जबरदस्तीने आमच्याकडून शेती घेऊ नका आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न करू नका.
आज त्याच्यावर वेळ लाठीचार्जची ते काय धूरकांडे असतात ते करायची वेळ आली. हा, दगडफेक किंवा लाठीचे चार्ज हे करावे त्यांनी. अहो लय चुकीचं होत हे. कोणी सांगितलं यांच्याकडे अधिकार आहेत म्हणून यांनी काही त्याचा गैरवापर करायचा, थांबवायचंच होतं. आम्ही काय समोर बसलो, काही चुकलं का आमचं?